हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय दहावा अध्यायाचं नाव आहे विभूती योग, श्री भगवंतांचे ऐश्वर्य. तर आज आपला हा दहावा अध्याय सुरू होतोय आणि पहिला श्लोक वाचायला आपण सुरू करत आहोत. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्लोक क्रमांक एक. श्री भगवान उवाच भूय एव महाबाहो शृणु मे परमं वचः यत्ते अहं प्रियमाणाय वक्ष्यामि हितकाम्यया. भाषांतर. श्री भगवान म्हणाले, हे महाबाहो अर्जुना, पुन्हा ऐक. तू माझा प्रिय मित्र असल्यामुळे तुझ्या हितार्थ मी तुला असे ज्ञान प्रदान करीन जे मी पूर्वी सांगितलेल्या ज्ञानापेक्षाही श्रेष्ठ आहे. शब्दशः अर्थ बघूया. श्री भगवान म्हणाले, भगवान श्रीकृष्ण पुढे अर्जुनाला म्हणाले, भूय एव महाबाहो. महाबाहो म्हणजे अतिशय शक्तिशाली, बाहू ज्याची अतिशय मजबूत आहेत अशा शक्तिशाली अर्जुना. भूय एव, भूय म्हणजे पुन्हा, एव म्हणजे निश्चितपणे. काय म्हणतात भगवंत? शृणु मे, शृणु म्हणजे ऐक, मे म्हणजे माझं, काय ऐक? परमं वचः, माझं जे परम वचन आहे, श्रेष्ठ असं ज्ञान मी तुला देणार आहे, ते आता तू पुन्हा ऐक. यत्ते अहं प्रियमाणाय, तर जे मी तुला सांगणार आहे तू ऐक, कारण तू कसा आहेस? अहं प्रियमाणाय, तर मी तुला सांगणार आहे कारण तू कसा आहेस? मला अतिशय प्रिय आहे. प्रियमाणाय म्हणजे तुला मी आपला प्रिय मानतो आहे. आणि वक्ष्यामी, मी तुला प्रिय मानतोय आणि म्हणून सांगतो आहे, वक्ष्यामी सांगतो आहे. का बरं सांगतो आहे? हितकाम्यया, तुझ्या हिता हितार्थ मी सांगतो आहे. <clears throat> तर असे हे जे भगवंत आहेत ते परम उपदेश अर्जुनाला सांगत आहेत, हितकाम्यया, हितार्थ. तर भगवान श्रीकृष्ण या भौतिक जगतात येतात, अवतरित होतात वेळोवेळी, आणि त्यावेळी ते जे काही बोलतात, जे काही उपदेश करतात ते सगळ्यांच्याच हिताचं असतं, हितकारक असतं.
तर असे भगवंत ते या भौतिक जगतात येऊन विविध लीला करतात आणि पुन्हा परत आपल्या आध्यात्मिक धामात निघून जातात. तर असे हे जे भगवंत सुरेख सुरेख लीला करतायत, तर भगवंतांच्या लीलांचं, कार्यांचं, गुणांचं वर्णन या वैदिक शास्त्रांमध्ये केलेलं असतं. जसं आपण श्रीमद भागवतममध्ये वाचतो, भगवंतांनी जी वचनं बोलली ती सगळी भगवद्गीतेमध्येही वाचतो आणि श्रीमद भागवतमध्येही विविध भक्तांशी आदान प्रदान करताना, उपदेश करताना भगवंतांनी सुंदर सुंदर उपदेश केले आहेत, ते सगळं आपण वैदिक शास्त्रात वाचतो. तर चैतन्य चरितामृत हा ग्रंथ आहे, त्यामध्ये वीस पॉईंट एकशे बावीस या श्लोकात लिहिलं आहे, मायामुग्ध जीवेर नाही स्वतः कृष्ण ज्ञान, जीवेर कृपाय कैला कृष्ण वेद पुराण. तर हा जो जीव आहे तो कसा आहे, मायेने मुग्ध झाला आहे, मोहित झाला आहे, मायेच्या प्रभावाखाली आहे आणि त्यामुळे त्याला स्वतःहून असं कृष्ण ज्ञान नाहीये, स्वतः स्वतः तो ज्ञान हे भगवंतांविषयी जाणू शकत नाहीये. जीवेर कृपाय केला कृष्ण, तर भगवान श्रीकृष्णांनी या सगळ्या जीवांवर कृपेसाठी केलं, काय केलं, वेद पुराण. तर वेद आणि पुराणांची रचना केली, व्यासदेवांच्या मार्फत सगळं लिखित स्वरूपात आणलं, ज्याच्यामध्ये आपण भगवंतांच्या विविध लीला वाचू शकतो, भगवंतांबद्दल जाणू शकतो. <clears throat> तर भगवंत असे आहेत ते आपले हित करण्यासाठी येतात, कृपा करण्यासाठी आपल्याला असं वैदिक शास्त्र उपलब्ध करून देतात. तर असा हा जो जीव आहे तो वैदिक शास्त्रामधलं हे जे भगवंतांच्या लीला आहेत, गुण आहेत, त्यांचं वर्णन भक्तांच्या माध्यमातून ऐकतो आहे, श्रवण करतो आहे, भगवंतांविषयी जाणून घेतो आहे, भगवंतांची महानता जाणतो आहे आणि या भक्तांच्या मार्गदर्शनामध्ये एकनिष्ठ भावनेमध्ये भगवान श्रीकृष्णांची सेवा करण्याची इच्छा त्याला होते. तर हाच या दहाव्या अध्यायाचा उद्देश आहे की भगवंतांची महात्मा ऐकून, महानता ऐकून व्यक्ती काय करेल, भगवंतांच्या सेवा करायला उद्युक्त होईल. तर या अध्यायाचं नाव आपण वाचलं आहे विभूती योग. विभूती म्हणजे ऐश्वर. तर असं हे जे भगवंतांचं ऐश्वर आहे ते ऐकून भगवान श्रीकृष्णांवरची जी श्रद्धा आहे ती निर्माण होईल, मग ती श्रद्धा आहे ती वाढेल आणि आपण भगवान श्रीकृष्णांची सेवा करण्यासाठी उद्युक्त होऊ, उत्सुक होऊ.
असा हा हा पूर्ण अध्यायाचा आशय आहे, सांगणं आहे. तर या पहिल्या श्लोकाचं भाषांतर वाचूया पुन्हा एकदा. श्री भगवान म्हणाले, भगवान श्रीकृष्ण आहेत म्हणाले, हे महाबाहो अर्जुना, पुन्हा ऐक, तू माझा प्रिय मित्र असल्यामुळे तुझ्या हितार्थ मी तुला असे ज्ञान प्रदान करीन जे मी पूर्वी सांगितलेल्या ज्ञानापेक्षाही श्रेष्ठ आहे. तर श्रील बलदेव विद्याभूषण आपल्या गीताभूषण टीकेमध्ये या श्लोकावर लिहितात की भगवान श्रीकृष्णांनी सात, आठ आणि नऊ या अध्यायांमध्ये ज्या ऐश्वर्यांचे वर्णन केले होते त्याचं समर्थन करण्यासाठी भगवान श्रीकृष्ण आपल्या विभूतींचं वर्णन आता या दहाव्या अध्यायात करतील. तर असे हे जे भगवंत आहेत ते भक्तीचे उद्दीपक आहेत. म्हणजेच काय, जसं दीप दिवा लावायचा असतो तेव्हा तूप किंवा तेलाची जी वाती असते, वात असते, तिला काडेपेटीच्या काडीने प्रज्वलित केलं जातं. तसंच भगवंतांच्या या विभूतींचं वर्णन जेव्हा एखादा व्यक्ती ऐकतो तेव्हा भगवंतांची सेवा करण्याची भावना आहे ती त्याच्या मनात जागृत होते. तर श्रील बलदेव विद्याभूषण आहेत ते पुढे लिहितात की आधीच्या अध्यायांमध्ये सुद्धा भक्तीचं वर्णन झालं आहे आणि मध्ये मध्ये भगवंतांनी विभूतींचं, ऐश्वर्यांचं वर्णन केलेलं आहे. तर आधीचे जे अध्याय बघितले त्यात जर आपण सातवा अध्याय बघितला तर आठ ते बारा श्लोक आहेत, त्यामध्ये सुद्धा भगवंतांनी स्वतःच्या ऐश्वर्याचं वर्णन केलं आहे. आपण काढूया सातवा अध्याय आणि त्यातले आठ पासूनचे पुढचे श्लोक. तर <clears throat> अतिशय महत्वाचे हे श्लोक आहेत, आठ ते बारा पाच श्लोक आहेत. तर भगवंत कशा प्रकारे आपल्या शक्तीद्वारे हे संपूर्ण जगत आहे ते धारण करता आहेत, पालन करता आहेत, ते या श्लोकांद्वारे भगवंतांनी अर्जुनाला सांगितलं आहे. तर सात पॉईंट आठ श्लोक वाचूया. भगवंत म्हणता आहेत, रसो अहम अप्सु कौन्तेय प्रभास्मी शशि सूर्ययो प्रणव सर्व वेदेषु शब्दखे पौरुषं नृषु. भाषांतर, हे कौंतेया, पाण्यामधील रस मी आहे, चंद्र आणि सूर्याचा प्रकाश मी आहे, वैदिक मंत्रातील ओंकार मी आहे, आकाशातील शब्द मी आहे, मनुष्यातील सामर्थ्य मी आहे. <clears throat> सात पॉईंट नऊ या श्लोकात भगवंत म्हणतात, पुण्यो गंध पृथ्वीव्यां च तेजस अस्मि विभावस जीवनं सर्वभूतेषु तपश्च अस्मि तपस्विषु. पृथ्वीचा मूळ सुगंध मी आहे आणि अग्नीमधील उष्णता मी आहे. सर्व जीवांमधील जीवनशक्ती मी आहे आणि सर्व तपस्यांचे तप मी आहे. सात पॉईंट दहा मध्ये भगवंत म्हणत आहेत, बीजं मां सर्वभूतानां विद्धि पार्थ सनातनम बुद्धी बुद्धी मताम अस्मि तेजस तेजस्विनाम अहम. हे पार्था, हे अर्जुना, अस्तित्वातील सर्व वस्तूंचे बीज, बुद्धिवानांची बुद्धिमानांची बुद्धी आणि सर्व शक्तिमानांची शक्ती मी असल्याचे जाण. सात पॉईंट अकरा मध्ये भगवंत म्हणत आहेत, बलम बलवतां चाहं काम राग विवर्जितम धर्म विरुद्धो भूतेषु कामोस्मी भरतर्षभ. मी बलवानांचे बल आहे, जे काम तसेच आसक्ती रहित असते. तर बल कसं आहे? जे भोगी वृत्तीचं नाही आहे, आसक्ती रहित आहे, ते बलवानांचं बल मी आहे. हे भरतश्रेष्ठ अर्जुन, धर्मतत्वांविरुद्ध नसणारा कामही मीच आहे. आणि सात पॉईंट बारा मध्ये भगवंत म्हणतात, ये चैव सात्विका भावा राजसा तामसा च ये मत्त एव इति तान विद्धि न तु अहम तेषु ते मयि. सात्विक, राजसिक किंवा तामसिक हे सर्व भाव माझ्या शक्तीनेच अभिव्यक्त होतात, प्रकट होतात. एका दृष्टीने मी सर्व काही आहे, परंतु मी स्वतंत्र आहे. मी प्राकृतिक गुणांच्या अधीन नाही, उलट तेच माझ्या अधीन आहेत. तर सातव्या अध्यायामधल्या आठ ते बारा श्लोकामध्ये भगवंतांनी हे स्वतःचं ऐश्वर्याचं वर्णन केलं होतं. नवव्या अध्यायामध्ये सोळा ते एकोणीस या श्लोकामध्ये असंच वर्णन आपण वाचलं आहे. आपण काढूया नवव्या अध्यायातला सोळावा श्लोक. भगवान श्रीकृष्ण इथे आपल्या विभूतींबद्दल सांगताना सांगत आहेत आणि भगवंत काय वर्णन करतायत की मी या जगतामध्ये व्याप, हे जगत आहे ते व्यापलेलं आहे, हे समजवण्यासाठी हे नवव्या अध्यायातले सोळा ते एकोणीस चार श्लोक आहेत. अहम क्रतुर अहम यज्ञ स्वधाहम अहम औषधम मंत्र अहम अहम ए अहम एष आज्यम अहम अग्नी अहम ऋतम. परंतु मीच कर्मकांड आहे, मीच यज्ञ, पूर्वजांना अर्पण करण्यात येणारे तर्पण, वनौषधी आणि दिव्य मंत्र आहे. तूप, अग्नी आणि आहुतीही मीच आहे. श्लोक क्रमांक सतरा, नवव्या अध्यायातला सतरावा श्लोक. पिता अहम अस्य जगतो माता धाता पितामह वेद्यम पवित्रम ओंकार ऋक्साम यजुर्एव च. मी या जगताचा पिता, माता, आधार, पितामह आहे. मी ज्ञेय, शुद्धीकर्ता आणि ओंकार आहे. तसेच ऋग्वेद, सामवेद आणि यजुर्वेदही मीच आहे. नऊ पॉईंट अठरामध्ये भगवंत अर्जुनाला म्हणत आहेत, गतिर्भर्ता प्रभु साक्षी निवास शरणम सुहृत् प्रभाव प्रलयस्थानम निधानम बीजमव्ययम. मीच ध्येय, पोषणकर्ता, प्रभू, साक्षी, निवास, आश्रयस्थान आणि अत्यंत जीवलग मित्र आहे. उत्पत्ती आणि प्रलय, सर्वांचा आधार, विश्रामस्थान आणि अविनाशी बीजही मीच आहे. पुढे भगवंत नऊ पॉईंट एकोणीस या श्लोकात अर्जुनाला म्हणत आहेत, तपामी अहम अहम वर्षम निगृह्णामि उत्सृजान उत्सृजामि च अमृतम च एव मृत्युश्च सत असत च अहम अर्जुन. हे अर्जुना, मी उष्णता देतो आणि मीच पाऊस थांबवितो आणि पाडवतोही. मी अमृततत्व आहे आणि मूर्तिमंत मृत्यूही मीच आहे. सत चेतन आणि असत म्हणजे जड पदार्थ दोन्ही माझ्यामध्येच स्थित आहेत. तर अशा सातव्या आणि नवव्या अध्यायात भगवंतांनी आपल्या विभूतींचं, ऐश्वर्यांचं वर्णन केलं होतं. तर आता आपण वाचणार आहोत, भगवंत आणखीन वर्णन करणार आहेत की कशा माझ्या विभूती आहे, कसं वर्णन आहे, जेणेकरून काय होईल ते वाचून आपण भगवान श्रीकृष्णांची भक्ती करायला आणखीन प्रेरणा प्राप्त करू शकू.
आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.